मराठी कादंबरी भाग सातवा रुनझुन पैंजनाची कादंबरी मराठी. ही भेट वनराईच्या सानिध्यात घालवलेली मधुर साथ होती. डुबलेले लव्हबर्ड्स कुणाचीही त तमा न बाळगता एकजीव झाली होती. ही दुसरी मधुचंद्राची भेट होती. गार वारा, वृक्षवल्ली, फुले, फळे सर्वांनी त्यांचे मधुमिलन आनंदाने बघितले आणि मनसोक्त आनंद घेतला असावा. म्हणतात ना, दिवस सकाळ जायला वेळ लाग लागत नाही. दोन दिवस जेव्हा जवळ असतात तेव्हा कोणत्या गोष्टीची भीती नसते. दोन जीव जेव्हा जवळ असतात तेव्हा कोणत्या गोष्टीची भीती नसते. तसेच प्रेमाचे स्नेहल धागे मनाच्या कोशाभोवती वीण विणत जाते आणि जसजसा काळ जातो तसतशी ही वीण अधिकाधिक घट्ट होत असते व त्यात अपूर्ण असा आनंद मिळत असतो. सुमेधा आज खूप आनंदात होती. वाडी फिरून आल्यावर घरी संध्याकाळी जेवण झाल्यानंतर राघव मित्रांना भेटायला बाहेर गेला. सुमेधा थकल्यामुळे लवकर झोपी गेली. राघव कधी आला ते तिला कळलं नाही. सुमेधाला पहाटेला जाग आली. खिडकीतून थंड हवेची झुळूक तिला खुणावून म्हणाली, उठ, बाहेर ये. तशीच सुमेधा उठून उभी झाली. तिचे लक्ष राघवकडे गेले. तो गाढ झोपेत होता. त्याच्या चेहऱ्यावर निरागस बालकासारखा आनंद दिसत होता. प्रेमाने डोक्यावरून हात फिरवून सुमेधा बाहेर आली. पूर्व दिशेला लाल सोनेरी किरणे बाहेर पडायला आतुर होती. सुमेधा सूर्योदयाला नमस्कार करून कामाला लागली. कानावर चिमण्यांचा चिवचिव व कावळ्यांचा काव काव, गुरांचे हंबरणे नित्याचेच झाले होते. तिला त्यांची महफिल खूप आवडायची. तिचे दैनंदिन कार्यही सुरू असायचे. सडा रांगोळी झाल्यावर चहा करून आई, बाबा, राघव, राजीवला सर्वांना राजीवला पण सर्वांना द्यायची. आज डबे घेऊन मनगावच्या शेतात जायचे होते म्हणून ती लगबगीने कामाला लागली. तिने आईला विचारले, काय करायचं स्वयंपाक? आई म्हणाली, अगं तुझंच घर आहे, तुला जे योग्य वाटेल ते बनवून घे. तुला यात कुणाला विचारायची गरज नाही. सुमेधाने मसाले भात, कढी, आलू आलू वांग्याची भाजी, शेंगदाण्याची चटणी, पोळ्या पूर्ण स्वयंपाक केला आणि सर्वांना नाश्ता देऊन डबे भरले. तोपर्यंत सर्वजण तयार झाले होते. तेवढ्यातच राजीव आला आणि म्हणाला, चला गाडीत बसा, गाडी तयार आहे. सर्व सामान घेऊन सर्व निघालेत. आईने म्हटले, अगं सुमेधा, सतरंजी घेऊ घेतली का? हो आई म्हणाली. सर्वजण लगेच गावच्या शेतीकडे निघाले होते. गाडीतच राजीव मस्त गाणे ऐकत होता. ऐकता ऐकता डोलत होता. दीड तासांचा रस्ता होता. राजीव म्हणाला, चला खाली उतरा, आपलं शेत आलेलं आहे. शेतात भरपूर गडी माणसं दिसली आणि कामगार महिला काम करीत होत्या. काम करता करता सर्व कामगरी कामकरी बाह्या उभ्या राहून सुमेधाला बघण्याचा प्रयत्न करीत होत्या. आईने ते बघितले आणि त्यांना आवाज देऊन आई म्हणाली, बेबी, सर्वांना घेऊन ये इकडे आणि पाणी घेऊन ये. बेबीने जग भरून आणला. सर्वांना पाणी देऊ लागली. बाकी बाया पण जवळ येऊन बसल्या. त्या म्हणाल्या, सुनबाई छान दिसताय. दोघांची जोडी लई सुंदर हाय. महादेव पार्वती सारखी. स्वभाव स्वभाव पण बेसच बेसच असला पाहिजेन. आई म्हणाली, स्वभाव कशावरून छान म्हणतेस ग गिरजा? गिरजा म्हणाली, डोळ्यात माया दिसतय आई. शीतावरून भाताची परीक्षा होते म्हणून छान म्हटलं म्या. काय चुकलं काय म्ह्यावालं? आई हसली, खरं आहे तुझं, बरोबर बोललीस तू. चला आधी सुमेधाला आपले शेत फिरून आणूया आणि नंतर आपल्यासोबतच तुम्हा सर्वांना जेवण करायचे आहे. अरे ओ बेबी, तू आधी चहा मांड पाहू. त्यांनी तानीने चहा मांडला. सर्व मिळून शेतभर फिरले. भा पालेभाजी, वांगी, टमाटर, सांबर तोडून मळ्याच्या झोपडीवर आले. दुपारचे दोन वाजले होते. सतरंजा टाकल्या टाकण्यात आल्या. आई म्हणाली, सुमेधाच्या हातातला हात हातचा पहिला स्वयंपाक आहे. आधी वनदेवतेला नैवेद्य दाखवा, नंतर अंगत पंगत करा. पंगत रंगली. सर्वांनी मिळून जेवण केले. तसेच बाई माणसांनी जेवणाची खूप तारीफ केली. आई म्हणाली, मी काहीच केलं नाही. पूर्ण स्वयंपाक सुनबाईनेच केला आहे. कौतुक करायचं असेल तर तिचं करा. सुमेधाच्या स्वयंपाकाची बाबाने, आईने, सर्वांनी कौतुक केले. आता संध्याकाळ होणार होती. सर्व घरी परतले. त्या दिवशी सुमेधा व राघवला बोलायला सुद्धा वेळ मिळाला नाही. परंतु तिचे मन आज आज आत्मिक आनंदाने गजबजले होते. सर्व थकलेले. रात्रीचे जेवण थोडक्यात खिचडी आणि बेसन करण्यात आले आले होते. दोन घास खाऊन सर्वच पटकन झोपी गेले. सकाळी लवकर उठून सुमेधाने सूर्योदयाला नमस्कार केला व ती आपल्या कामाला लागली. राघवच्या सुट्ट्या संपणार संपत आल्या होत्या. सुमेधाला अजून काही दिवस राहायचे होते, पण आता ते शक्य नव्हते. आईबाबांनी मिळून दोघांच्या जाण्याची तयारी केली. खाण्यापिण्याचे साहित्य, धान्य वगैरे सोबत दिले. मोठ्या मनाने त्यांना रजा दिली. दोन तासांवर शहरात राघवची नोकरी होती. तिथे त्याने किरायाचे घर घेतले होते. तीन रूमचा छोटासा टुमदार घर होते. सर्वांना सर्वांचा आशीर्वाद घेऊन सुमेधाला घेऊन आपल्या नवीन संसारात पदा पदार्पण केले. आतापर्यंत एकटा होता तेव्हा तर तेव्हा घर धुळीने माखले होते आणि घरभर जाळे दिसत होते. घराची स्वच्छता आजच्या आज करावी लागेल, नाहीतर इथे बसणेही शक्य नव्हते. दोघांची नजरेला नजर मिळाली. राघवने सुमेधाच्या मनातलं काहूर ओळखलं. तो लगेच कामाला लागला. फटाफट झाडू पुसून करायला लागला. जाळे काढायला सुमेधाला मदत करू लागला. दोघांनी मिळून पाहता पाहता घर व्यवस्थित केले. स्वच्छता करून नीटनेटके केले. खरंच प्रत्येकाला आपल्या घराबद्दल खूप आत्मीयता असते. मग ती छोटी झोपडी असो की मोठा आलिशान बंगला.
असो की भाड्याचे घर असो, त्या वस्तूचे एक नाते निर्माण होते. माणसाला माणसातील नाती जितक्या सहज जुळतात त्यापेक्षाही घराची नाती अधिक लवकर जुळतात. जीवनात तिचं एक लक्षणीय स्थान स्थान असते. खरं तर जे घर सुमेधाला परके वाटत होते ते काही वेळातच आपलंसं वाटायला लागले होते. दोघेही छान आंघोळ करून फ्रेश झाले. आईने दिलेले टिफिन उघडून त्यात आवडीचे पदार्थ बघून भूक दुणावली व भरपेट जेवण केले. मन तृप्त झाले. ती लगेच झोपायला गेली. मागेच राघव पण आला आणि प्रणयातूर चाळे करायला लागला. सुमेधाने त्याच्याकडे आर्द्र नेत्राने पाहिले आणि काकुळतीच्या सुरात म्हणाली, अहो मी खूप थकले आहे. मला आता त्रास देऊ नका. मला झोपायचं आहे. सुमेधा खूप थकली होती. परंतु राघव तिला झोपू देणार देणार होता परंतु राघव तिला झोपू न देणारा होता काय? तिच्या इच्छेविरुद्ध त्याने तिचा ताबा घेतला आणि आपली भूक शमविली. तिच्या हृदयात आंतरिक वेदनेने थैमान मांडलं. ती चरफडली. आपली आपली स्थिती पाहून व्यवस्थित झाली. पंखाविना पिंजऱ्यातल्या पक्ष्यासारखी तडफडू लागली. तेव्हा तिला पहिल्यांदा त्याचा अतिशय राग आला. तिचा अभिमान खाडकन उतरला. त्याच्याविषयीचा भ्रम तिची दिशाभूल करणारा ठरला. तिच्या भावनांचीही किंमत शून्य असल्याचे जाणवले. त्याने तिच्या इच्छेचा अनादर केला होता.